दोस्तो, आज दसरा. दसऱ्याचं मी आज नवीन ताट घेतलेलं आहे नक्षीचं. तर आज जेवणामध्ये काय काय बघूया ह्या नवीन ताटामध्ये. तर ही गरमागरम लुसलुशीत चपाती आणि दुसरं काय आहे बघूया आजचा रेसिपी बघूया. हा आहे पांढरा भात. हा रत्नागिरी नाही आहे, तर हा आहे आंबेमोहर. हा जरा वेगळं आणि डिफरंट. आणि यामधला तांदूळ हा वासाचा असतो आणि चवीला छान असतो, मऊसूत होतो, त्यामुळं हा भात खूप छान लागतो. आणि ही आहे पडवळची भाजी. पडवळची भाजी आणि डाळ असं मिक्स केलेली भाजी आहे, डाळ पडवळ. आणि बघूया आता तिसरा मेनू काय आहे. हे आहे डाळीची आमटी. ह्या तीन डाळी असतात, एक तुरीची डाळ, मसूर डाळ आणि मूग डाळ, अशी मिक्स डाळीची आमटी. आणि दुसरं काय ताटाला, हा आहे मिरचीचा खरडा. मस्तपैकी खोबरं घातलेलं आहे, ओल्या मिरचीचं आणि चेचलेले खलबत्त्यात आणि खलबत्त्यात त्याचा खरडा केलेला आहे. तर आज जेवणाला मस्त खरडा खायचा आहे. आणि चौथा मेनू काय आहे बघूया. अरे वा, हे तर आहे कारल्याचं कुरकुरीत. कारल्याचं कुरकुरीत म्हणजे काय, कारली चिरायची, त्याला मीठ हळद लावायचं, तासभर ठेवायचं आणि चांगलं पिळून घ्यायचं. भरपूर कांदा घ्यायचा आणि तव्यावर थोडंसं तेल घालून कांदा आणि कारलं चिरलेलं याचं शॅलो फ्राय करायचं आणि मस्तपैकी कुरकुरीत भाजायचं. हे भरपूर भाजायचं, पण मी जरा सॉफ्ट भाजलेलं आहे, कारण की मला मऊ मऊ खायचं होतं. भरपूर भाजले की असं कुरकुरीत लागतं, त्यामुळे हे जरा सॉफ्ट कुरकुरीत आहे. कारल्याचं कुरकुरीत म्हणतात. किती स्ट्रेक्चर मस्त आलंय. स्टेक्चर, सॉरी, स्ट्रेक्चरचं स्टेक्चर. तर बघूया आपण आता हे काय काय आहे आपला मेनू. कारल्याचं कुरकुरीत. आजचा मेनू चपाती.